म्हणजे जरा जास्त वर नाही होणार.
हो, ते चालेल, थोडस पुढे गेलं.
Good morning friends, welcome to the new vlog. Pooja निघाली ऑफिसला आणि त्यासोबत ते आपले मित्र आले जे ॲक्च्युली हे तिथे बसवणार आहेत.
हात धोने का क्या? हाँ, क्या पता, ये देखो इधर इधर इधर. म्हणजे थोड़ा फिर कुछ काम भी आएगा तो निकलने के लिए अच्छा रहेगा ना, इसकी वजह से. ठीक है, बस मी जाते.
बाय.
बाय. पोरगी झोपले.
नाश्ता केला?
हा.
बरं झालं, मी AC वाल्यांना पण असंच बोलत होतो वरती चढायला.
चल, मी जाते, म्हणजे माझं झालं.
उद्या बाय. होत आहे फ्रेंड 10:30.
नहीं बैठेगा क्या?
काय आलं, काय आलं? वरतून फेका.
ऐसे ही करना.
अच्छा, ही पत्र्याची शीट आहे.
यहाँ पे कैसे लगता है क्या?
वहाँ पे कटिंग करना पड़ेगा.
क्या?
कैंची, कैंची है ना आपके पास?
हाँ, क्या कटिंग करोगे?
पतरा.
ओ.
थांबा तर 5 मिनिटं बघून घ्या.
चल, मी जाते.
Bye bye bye. नाश्ता केला?
झाला नाही स्नॅप.
नाश्ता वगैरे केला?
हा, चल बाय.
बाय.
ये 300 कितना गिरा है?
खिळा ॲक्च्युली आतमध्ये जात नाही आहे काही, नंतर खूप लॉंग गॅप पडला तर समजलं, तर ते काहीतरी दुसरा सोल्युशन शोधतात ह्याच्यासाठी. एक गोष्ट बरं झालं आहे की ते जेवढं पण ठोकम टाकीचं काम चालू होतं तरीही Bhaavya झोपली आहे, ती काही उठली नाही आहे, तिची झोप डिस्टर्ब झाली नाही तरी पण. खिळा ठोकणं चालूच आहे. आता कुठे थोडीशी डिस्टर्ब झाली बाळाची. त्यांना आपण सांगितलं ॲक्च्युली की हा भिंत एकदम स्ट्रॉंग वाली आहे, त्याच्यामध्ये खिळा ठोकून नाही जात, तरी पण ते प्रयत्न करतात आहे. ड्रिल मशीन आणली नाही वाटतं त्यांनी सोबत. नाही होणार ना? होय. आता ते बोलतात आहे की ते 2-3 दिवसांनी येतील, ड्रिल मशीन घेऊन येतील, सगळं सामान घेऊन, आणि मग नंतरला करून देतील, because भिंतीमध्ये ठोकून ठोकून नाही होत ॲक्च्युली खिळा ना, खिळा ॲक्च्युली नेल होतच नाहीये. तर ठीक आहे म्हटलं, नो प्रॉब्लेम. प्रॉब्लेम हाच होतो की फक्त मशीनवरती ना वरतून कचरा येतो, छोटा मोठा कचरा आहे आणि धूळ फार जमा झाली आणि सुकतंय कोणतरी वरती, तर ते सुकणं बरोबर वाटत नाही. बाकी काय नाही, बाकी दुसरा काय प्रॉब्लेम नाही.
सध्यासाठी गेलेत फ्रेंड्स ते. फक्त त्यांनी मटेरियल जेवढं चार्ज झालेलं मटेरियलचं फक्त 700 रुपीज घेतले. सामान त्यांनी बाकी घरीच ठेवलं, हा पत्रा आणि ब्रॅकेट आणि ते खिळा आणि हातोडी. एवढंच की ते म्हटले बाळापासून लांब ठेवा, बाळाला हाताला लागेल नाही तर. आता हे कुठेतरी व्यवस्थित ठेवून देऊ. तर पूजा बोलेल काय नाही बसवलं, शॉक होणार आहे. ॲक्च्युली हेच वाटत होतं की मला आपल्या ह्याच्यावरती धूळ पडते तेव्हा तुटतं ते कंप्रेसर कसं व्यवस्थित मला समोरच्या कंप्रेसरवरती पण कचरा आणि सगळं पडलं काय काय. तर ठीक आहे, म्हणजे ओके. ब्रेकफास्टमध्ये आज फ्रेंच ऑमलेट आणि चपाती. पूजा सकाळी जाताना बनवून गेली आहे. ते भिंत माहिती आहे ना कशी आहे, त्यांनी ड्रिल मशीन नव्हती आणली म्हणून ते तसंच राहून गेलं.
मग ड्रिल मशीन मारावी लागेल.
हो, आता ते 2-3 दिवसांनी येणार आहेत.
अरे यार.
त्यांनी सामान ठेवलंय घरीच, मग ते बोलले 2-3 दिवसात येतो ड्रिल मशीन वगैरे घेऊन. ते दुसरीकडे साईटवरती काहीतरी काम चालू आहे. ठीक आहे म्हटलं, नो प्रॉब्लेम.
हा.
पण त्याला फक्त मटेरियलचे दिलेत मी 700.
किती दिले?
700 जेवढं बोललेलं ते.
ओके, ठीक आहे.
तुझं काय ऑफिसमध्ये काय नाश्ता वगैरे?
नाही नाही, नेहमीच.
करून घे, चल.
उद्या 2 म्हणजे 1चा टायमिंग आहे, पण ती बोलली 2 वाजेपर्यंत आला तरी चालेल.
ओके.
ठीक आहे.
ओके.
दुसरी गोष्ट, ती बोलले की Bhaavyaला नाही आणू शकत, दोघंच आपल्याला अलाउड आहे, कारण ऑब्विसली लहान मुलं असेल तर शूट करता येणार नाही.
ओके. ओके.
आणि दुसरी गोष्ट, तिने टायमिंग वगैरे सगळं दिलंय. टायमिंग इथलं आहे, रिटर्न सहार आहे ना, ते एअरपोर्टसाठी T2 airport आहे ना ते
हां.
तिथे आहे.
हां, चल बाय बाय. उद्या ॲक्च्युली एक इव्हेंट आहे फ्रेंड्स, आपल्याला त्यासाठी बोलवलं आहे, प्रमोशन काइंड ऑफ आहे. तर उद्याच्या ब्लॉगमध्ये ते समजेल. आता त्यासाठी काही एखाद दोन कन्सेप्ट रेडी करायचे आहेत, म्हणजे आपल्याला त्यासाठी व्हिडिओज काढता येतील, रील्स किंवा शॉर्ट्स काढता येतील. तर बघू आता काय आहे ते काय प्रमोशन काय असणार आहे ते बघावं लागेल आणि त्या हिशोबाने मग काहीतरी आपल्याला कन्सेप्ट त्याबद्दल विचार करावा लागेल, जरा फनी, जरा अट्रॅक्टिव्ह असा, है ना बेटा? एवढंच की Bhaavya नसणार आहे सोबत. बेटा उद्या मम्मा आणि मी बाहेर जाऊन येतो बेटा, तू घरी थांबशील ना? बेबी, बेबी उद्या तू थांबशील घरी, मम्मा आणि मी बाहेर जाऊन येतो. काय नाही, मेसेज आलाय. <laughs> मम्मा आणि मी बाहेर जाऊन येतो उद्या, ठीक आहे? बघतो मी आणि मम्मा बाहेर जाऊन येतो उद्या एकटे, तू नको येऊ.
आज हे सगळं नाचते ना, तसं उद्या आपल्याला नाचवणार आहे ती बाहेर जायच्या टायमाला. तू थांबशील ना घरी? ताकद बघा ताकद. हो डब्बा फुटेल बेटा असा. डब्बा मी ती काढते सारखा तिथून म्हणून वरती ठेवला होता. तिथे चेअर लावून तिने तो डब्बा वरतून खाली पाडला आणि तिथून आता तो सरकत सरकत येते आणि इथून तिला कम्फर्टेबिलिटी पाहिजे म्हणून इथं बेडवरती तो डब्बा ठेवून तिला काहीतरी काढून खायचंय त्याच्यातला, तर त्या चेअरवरती चढून परत वरती ठेवते. नाचण्यासारखं काय याच्यामध्ये? काय नाही ना. बस बस बस, चक्कर येईल चक्कर येईल. अरे चावी घेऊन गेले.
तू अजून खातोच आहे?
असंच स्नॅक्स घालतो. वाजले 7:30 आणि पूजा आली घरी, झोपली आहे.
बटूक उठली नाही अजून.
चहा बनवायला ठेवला होता फ्रेंड्स मी पूजासाठी. आपलं हे बटन एक नीट करून घ्यायचं आहे. इतर बटन बघा या अँगलला बंद होतात आहे, बंद होतात आहे. आता ते लास्ट टाइम अवॉर्ड अंशुमननी आपलं केलंय, तर हे बटन थोडंसं इतकं टाईट बसतंय ना की हे कुठे पण फिरते, कुठे पण काय पण होतंय. तर एक सेफ साईड आपल्याला नीट करून घ्यायचं आहे.
ती कधी झोपले?
मग अशी आत्ता थोडं एक तास झालं झोपले असेल. आता उद्यासाठी आपल्याला काही गोष्टी लागू शकतात तुला.
काय?
एक माईक पाहिजे आपल्याला, एक तुझ्या कॉलरला, एक समोरच्या कॉलरला.
कशाला? मग आता तू खेळायला जा मग.
किती पाहिजे सुकट
20 रुपयाचा रे.
मार्केटमधून आणि कुठून? महाराज भुवन, तेच नाल्याच्या इथे ते शॉप येते ना, हा कोकण बाय होतं समोर कोकम.
मार्केटमधून पण कुठून आलं? कॉर्नरला कुठे आहे ते? हा.
हॅलो पूजा, कोकम किती पाहिजे? 90 रुपये पाव किलो आहे, 100 ग्रॅम.
80 रुपये.
एक द्या ना पाहिजे.
सुपडा खाली का ठेवतो?
स्टेशनला जाऊन येतो मी, बघतो हाय का.
अरे पण आधीच कशाला विचार करतोय माईकचा? पहिला जाऊन बघूया तर.
काय मध्ये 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 करते. हा कर बेटा कर. अरे वा अरे वा, चपाती लाटते मम्माचं बघून.
दे मी करते. तुझा फोन पॅड आणजा, मी देते जा. तुझा फोन पॅड आणजा.
शाबाश. चपाती लाटा आता, चपाती लाटा मम्मा सारखं.
सांगू का रे? सांगते ना रे.
सरप्राईज आहे, सरप्राईज आहे.
हा.
थांब ना बाळा, बोलू दे ना.
अगं बो
विचार करतेय ना, घर पेंट होणार आहे का उद्या?
कुठे हे सरप्राईज आहे का?
उद्या कुठेतरी बाहेर जायचं फ्रेंड्स, त्यासाठी पूजा बोलते गेस कर काय असेल. गुड्डीला आपण सांगणार नाही की काय आहे उद्या ऍक्च्युली. बघू ती गेस करते का.
तसलं मला काही सरप्राईज नाही. घर पेंट करायचं, पत्रा टाकायचा किंवा काही घ्यायचं, असं काही सरप्राईज नाहीये. वेगळं आहे, चांगलं आहे, नवीन काहीतरी आहे.
अजून एक बाळ येणार आहे?
अजून एक बाळ येणार आहे.
त्याला थोडा वेळ आहे अजून.
तसलं काही नाहीये.
पप्पा आहे. तू जाऊ दे, मला मेसेज करून सांग, ह्याचं नको ऐकू. मी तरी रिॲक्शन देईन.
नाही, काही प्रोटोकॉल्स आहेत त्यामुळे आपण ते नाही डिस्क्लोज करू शकत जोपर्यंत तारीख नाही भेटत त्या गोष्टीची. Will have to wait for it, but is something new आणि त्यामध्ये काहीतरी आपल्याला नवीन काहीतरी क्रिएटिव्ह करायला भेटणार थोडंसं डोकं लावून. तर एक्सायटेड फॉर it मी देखील. आणि पूजा तू बेटा, तू एक्सायटेड आहे?
येस.
पण तू येऊ नाही शकणार बेटा उद्या Mumma दादा सोबत, है ना? वेळ झाला जेवणाचा फ्रेंड्स. ह्याच्यामध्ये सुकं चिकन आहे, परत हे काय जवळा, ते सुकट. सुकट आणि जवळ्यामध्ये फरक काय पूजा?
सुकट म्हणजे सुक,
आणि जवळा म्हणजे?
त्याला नाव आहे पर्टिक्युलर त्या सुखामध्ये काय आहे.
कारण की त्या ज्या दुकानात गेलेलो त्या आंटीने मला विचारलं की कसली सुकट पाहिजे,
हा मग तेच, कोणतं नाव काय, कोणती सुकट होते?
मग मी जवळा म्हटलं, तू बोललेलीस ते मला नव्हतं माहिती आहे.
मग
अरे काय रे, काय काय रे माझ्या बाला, काय रे?
अरे जेव.
पूजा जेवतोय. हे बघ, बाळ लगेच बोलवतोय. काय काही आवडत नाही पण टेस्टी असतं ना इतका. त्याच्यामध्ये वांग बिंग टाकून बनवते एकदम छानपैकी, म्हणून लय टेस्टी लागतं. Thank you Pooja. एक घास खाते माझ्या हाताने,
खाते ना मी माझं.
पण मी जर चपाती नाही, मला चपातीच भरवायची पण.
अरे चपाती नाही खायचे मला.
हा ओरड मग मला, ओरड, गपचूप का बोल. हा शाबाश, तिला भरवलंय ना. जेवून घेऊया आपण, त्यासोबत आपण लावूया आज.
आता ते लावायला अर्धा तास, जेवायला अर्धा तास.
अरे बघी किती मारते बघ मला काठीने पूजा.
मार अजून मार बापरे, अजून मार.
नको रे बाळा, ना बाळा ना, असं असं करणार तू, डॅडाला मारणार. तो खबरदार का कोणता बघत होतो ना भुवन बामचा आपण, तो लॉटरी लागतो पैशांचा काहीतरी.
जस्टिस हर्ष.
अरे पण मला तो पिक्चर बघायचा आहे.
अरे लाव.
इथूनच सुरुवात आहे एपिसोड.
हा लाव. फर्स्ट एपिसोड फ्री होता, सेकंड वाला नव्हता. लाव.
कमाल आहे ना या बाईची. पहिला मला काय बोलत सबस्क्रिप्शन नको घेऊ, आता घेतलंय तर तिला स्वतःचा एपिसोड बघायचा आहे. तर it's okay, मला पण बघायचाच होता. बट आपण लवकरच भुवन बामचं पण ती सिरीज बघू. I think खबरदार काहीतरी चांगलं नाव आहे त्याचं.
आवाज कर, तुझा तर एक कान बंद आहे.
येस, आणि माझा तोच कान बंद आहे ज्या कानाने दुसऱ्यांचं बोलणं आपलं डोकं ऐकतं. म्हणून मी नेहमी स्वतःच्याच डोक्याचं करतो, कारण की माझा तोच कान चालू आहे जो फक्त ऐकण्याचं काम करतो. स्मगलिंग होती इथून भाताची, इथून तिथे नेहमीसारखी. कचरा फेकायचं जस्ट आता बाहेर ठेवलाय मी, फेकून येतो कचरा.
मग कचरा कुठे गेला? तो कुत्रा घेऊन जायचा.
कचरा फेकून येतो फ्रेंड्स मी थोड्या वेळातच. बघू आता, हाय थोडीशी मस्ती चालू आहे खूप सारी रात्रीच्या टायमाला आहे ना. हां, हे घ्या फ्रेंड, चिप्स घ्या, फणसचे चिप्स घ्या फ्रेंड, फणसचे चिप्स घ्या. इतका वेळ दिला फ्रेंड्स ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण उद्या लवकर नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye bye. हे बघितलं Bhaavya तिच्या मम्मासोबत तिचं बघून बघून त्या चपाती लाटायची शिकली आणि ते चांगलं वाटलं बघून. बट त्यामुळे थोडीफार कामामध्ये पण गडबड होते. तर तिच्यासाठी आपण सेपरेट पण दुसरं. हां, बाय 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 फ्रेंड. छोटं तिच्यासाठी आपल्याकडे आहे छोटं पोळपाटणं, तर त्याच्यावरती तिला मम्माने तिला दिले छोटे चपाती आणि ती त्यावरती जास्त वेळ नाही खेळली, कारण की तिला मम्मा जी करते तेच बघून करायचं आहे तिला. मेन गोष्ट ही की सकाळी जे आले होते आपल्याकडे पत्रा बसून घ्यायला कंप्रेसरच्या वरती, ते ॲक्च्युली गेले तर रिटर्न ते 2-3 दिवसांनी येतील किंवा नेक्स्ट वीकमध्ये येतील, कारण की आपले भिंत खूप स्ट्रॉंग आहे, त्याच्यामध्ये खिळा जात नव्हता ठोकून, म्हणून ते ड्रिल मशीन घेऊन नेक्स्ट वीकपर्यंत येतील, कारण की त्यांच्या दुसऱ्या साईडवरती पण काम चालू आहे. आता उद्या काहीतरी आहे कुठेतरी आपल्याला बाहेर जायचं आहे एका ठिकाणी, त्यासाठी 1-2 काही गोष्टींचा विचार करायचा आहे, तर ते आता करू आपण रात्री बसून, कचरा पण फेकून येऊ. बघू उद्याच्या व्लॉगमध्ये पूर्ण नाही डिस्क्लोज करू शकणार, कारण की काहीतरी आहेत रूल्स आणि काहीतरी नॉर्म्स टाईप आहे, तर ते आपल्याला फॉलो करावे लागतील. बट थोडक्यात जमेल तितकं तुमच्यासोबत शेअर करू. ओके, आणि I hope आणि प्रॉपर एखाद वीकमध्ये त्याचा वेळ येईलच ते शेअर करण्याचा, तेव्हा नक्की तुमच्यासोबत शेअर करू friends. Thank you so much for understanding. Bye bye, have a great day. <laughs> कसं चाललंय, कसं चाललंय, कसं चाललंय? डकी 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 चालतंय, डकी चालतंय.
एक स्पॉट बॉय है मोती, उस पर शक है उसे। पक्का उसके लॉयर का दिमाग है। पुलिस को किसी दूसरे के पीछे भगाओ, टाइम वेस्ट कराओ, शाणे एक नंबर से।
क्रिमिनल जस्टिसचा सीझन 3 बघतोय तुमचा पण.
मैं माधव मिश्रा को जानती हूँ, तो पक्का हमारे खिलाफ कोर्ट में यूज करेगा उसे।
काय रे बाळा, चालते बघा फ्रेंड्स, कसे चालते बघा, भागा कसे चालते बघा, बँड विंड होऊन एकदम डक सारखं झालंय तिला.
पुलिस।
चार्जशीट फाइल।
अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा. जस्ट आत्ताच कचरा फेकलाय फ्रेंड्स मी, आणि थोडासा आता वॉक करायला आलोय 2 मिनिटासाठी. तर जस्ट तुमच्याकडून एक जाणून घ्यायला मला खरंच आवडेल. अगोदर पण मी आपण डिस्क्लोज केलंच आहे की आपण नवीन चॅनल ओपन करतोय गोस्ट स्टोरीसाठी, स्पिरिच्युअल टॉक वगैरे ह्या सगळ्या गोष्टींसाठी. पण काय खरंच तुम्ही म्हणजे काय तुम्ही इंटरेस्टेड आहात ती गोष्ट खरंच जाणून, म्हणजे आपण तर तसं आता आपण तर त्याच्यावरती तो कॉन्टेंट तसा क्रिएट करूच, होईल तो आवडणाऱ्यांना अट्रॅक्ट करेल, बट पण खरंच मला जाणून घ्यायला आवडेल की आपल्यामधून किती इंटरेस्टेड आहेत या गोष्टीसाठी की देवधर्म, परत भूत प्रेत, परत आत्मा, परत स्पेस टॉक म्हणजे aliens, time travelling, parallel universe, या सगळ्या गोष्टीबद्दल बोलण्यासाठी, राईट? तर नक्की कमेंटमध्ये सांगा फ्रेंड्स, because मी तर या गोष्टींना घेऊन आहे ना फार इंटरेस्टेड आहे, फार म्हणजे फार इंटरेस्टेड आहे या गोष्टींसाठी. आणि ह्या स्पेसिफिक टॉपिकसाठी आहे ना फ्रेंड्स, कोणतेही रिलिजन, कास्ट किंवा नॅशनॅलिटीमध्ये नाही आहेत. ह्या सगळ्या त्या गोष्टी आहेत जे रिलिजन, कास्ट आणि ह्या सगळ्या गोष्टींच्या एकदम बाहेरच्या आहेत या. It's about soul, it's about spirit, it's about truth, त्या सगळ्या गोष्टींबद्दल आहे. तर प्लीज कमेंट करून नक्की सांगा की काय तुम्ही इंटरेस्टेड आहात. म्हणजे जर असेलच आपल्याबद्दल, आता ह्याच्या खालती आपण पोल लावायचा प्रयत्न करू. मला माहीत नाही, मी तरी सर्च करेल, कमेंटमध्ये पोल ऑप्शन ॲड करायचा. आणि तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला जसे हा, म्हणजेच तुम्ही I wish की तुम्ही पण इंटरेस्टेड असाल, नसेल तर काही हरकत नाही, बट असेल तर नक्की या पोलमध्ये तुम्ही आन्सर करू शकता. वोटिंग, आता ते वोटिंग सिस्टमवर असेल का रँकवरती असेल काय ते मला पण माहीत नाही, बट जर आपल्याला त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह रिझल्ट भेटला ना फ्रेंड्स, दुसऱ्याच दिवशी लगेच त्या पेजचं तुम्हाला नाव सांगेल जो मी ओपन केलं ऑलरेडी. एवढंच की त्याच्यावरती काही शेअर नाही केलं. शेअर करायचं तर ते म्हणजे ते असं असणार आहे की शॉर्ट्समध्ये ते टॉक्स असतील आणि मोठ्या व्हिडिओमध्ये स्टोरी शेअर होते. या ब्लॉगच्या आपल्या कमेंट सेक्शनमध्ये आपल्याला दिसेलच, तो पोल असेल किंवा कमेंट असेल, तर त्यावरती नक्की जाऊन तुमचं मन व्यक्त करा. असाल इंटरेस्टेड तर फाईन, not तरीही फाईन, आपण आपले ब्लॉग्स कंटिन्यू करू इथे. बट असाल इंटरेस्टेड तर एक आपला युट्यूबचा दुसरा अकाउंट तुमची वाट बघतोय, त्या अकाउंटवरती तुम्हाला बघायला भेटेल या सगळ्या गोष्टीच्या अगोदर तुम्ही या सगळ्या गोष्टी ऐकल्या. आणि आहे माझी पण काही रिअल एक्सपिरियन्सेस जे मी केलेत अगोदर. आता पण बघा वाजलेत एक 1:15, 1:30 वाजून गेला. रोडवरती तुम्हाला पण दिसतंय कोणी नाही, जे की या साईडला आहे सगळ्या गाड्या बिड्या, ट्रॅफिक वगैरे आहे. बट आहेत आपण पण काही गोष्टी एक्सपिरियन्स केल्या ज्यामुळे आपली भीती थोडीफार गेली आहे आणि काही गोष्टींबद्दल एकदम मत ठाम पण झालंय विचारांमुळे. सगळं विचारांचा खेळ आहे फ्रेंड्स, एवढं तरी इथे बोलू शकतो मी. बाकीचं त्या सगळ्या चॅनलवरती बोलू, इथे आपलं फॅमिली कंटेंटच राहू दे, काय बोलता? Thank you so much for watching friends, take care, bye. आणि येस, येत्या वीकमध्ये आता सांगू तर नाही शकत की नेमकं काय आहे ती गुड न्यूज. आता मोजून 4 दिवस बाकी आहेत, चौथ्या दिवशी आतापासून ठीक तुम्हाला समजेल की ती काय गोष्ट आहे. हो, ते तर राहूनच गेलं. जर पॉझिटिव्ह रिझल्ट आला आपल्या त्या पोलवरती किंवा कमेंट्समध्ये, तर मग आपण एका दिवसातच त्या पेजची लिंक शेअर करू आपल्या कम्युनिटी पोस्टमध्ये. पोचलोय मी घरी, आता जाऊया.